आजचा मला दिलेला विषय आहे तो चेन स्टोअर्स, म्हणजे ज्याला आपण DMart, Reliance Mart, Hyper City, Big Bazaar, विविध ज्वेलरी स्टोअर्स असा आहे. प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी जयप्रकाश गणपत पाखरे, मुक्काम पोस्ट पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी. गेली साधारण सदतीस ते अडतीस वर्ष मी किराणा माल हार्डवेअर व्यापारी आहे. रत्नागिरी तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून सहा वर्ष काम बघितलं आहे आणि या रत्नागिरी जिल्हा व्यापारी संघटनेत एक साधारण पंचवीस वर्ष काम करतोय. आपल्या मगाशी बोलताना उल्लेख झाला की जिल्हा संघटना रजिस्टर करावी असा एक विषय होता, फार किचकटीचा विषय होता, पण आम्ही एक आमची पाच जणांची कमिटी केली आणि त्या कमिटीतून आपण आपला संघ रजिस्टर केला. हा रजिस्टर करताना आम्ही आम्हाला एक अट घालून घेतली होती की आम्ही कोणतंही पद स्वीकारणार नाही आणि ते पथ्य आम्ही आज इतके वर्ष पाळलं आहे की आम्ही पाच जणांनी, मी आशुतोष शितूत, राजेश जागुष्टे, अमित कोळवणकर, शेखर कोलते, आमचे एक सहकारी हल्लीच आपल्यातून निघून गेले फारुख शेठ पठाण, तर या मंडळींनी त्या सगळ्या घटनेचं एक लिखाण करून ती संस्था रजिस्टर केली, आपल्या सगळ्यात ज्ञात आहे. तर मी आपला फार काही वेळ घेणार नाही आहे, पंधरा ते वीस मिनटंच आपल्याला सगळ्यांनाच बोलायची सवय असते, कारण आपण एखादं गिऱ्हाईक आपल्यासमोर आलं की त्याला एक पंधरा वीस मिनिटात उरकून आपण दुसऱ्या गिऱ्हाईकाकडे निघतो, कारण मग तोही कंटाळता कामा नये आणि आपणही कंटाळता कामा नये याचं भान मला आहे. आणि त्याप्रमाणे मी मला दिलेला विषय एक पंधरा वीस मिनिटातच आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आपण जे आता सगळे दुकान चालवतोय ह्याला असंघटित व्यापार असं आपण म्हणतो आणि आपल्यासमोर जे प्रमुख आव्हान आहे तो संघटित व्यापार आहे. म्हणजे एक आपण पूर्वी गोष्ट ऐकली होती किंवा वाचली होती, एखाद्या ग्राउंडमध्ये हत्ती उभा केला आणि आंधळी मंडळी आहेत त्यांना म्हटलं बाबा रे काय त्याचं वर्णन करशील, तर ज्याला ज्याला जसं जसं त्याच्या हाताला अवयव लागायचा तसं तो हत्ती आहे असं म्हणायचा. आणि तोच प्रकार आज आपल्या या व्यापारामध्ये घडतोय. आपल्या व्यापारामध्ये आपल्याला जी समस्या वैयक्तिक भासते किंवा जाणवते तीच आपणाला प्रमुख समस्या असं वाटते, पण अनेक समस्यांचा समूह होऊन हा आपल्याला भेड भेडसावणारा प्रश्न आहे आणि या भेडसावणाऱ्या प्रश्नाला आपण उत्तर कसं देणार आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. मला असलेल्या माहितीप्रमाणे, माझ्या बुद्धीप्रमाणे त्याचं जे सोल्युशन आपण काढलं आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मुळामध्ये आपल्याला जे प्रश्न भेडसावत आहेत त्याच्यामध्ये आठवडा बाजार, फिरते विक्रेते, रस्त्याच्या कडेला बसून विक्री करणारे विक्रेते, ऑनलाईन विक्रेते, फंडेड स्टार्टअप, फ्रँचायझी दुकाने, ज्यांना व्यवसायातले अजिबात काही समजत नाही असे व्यापारी, अपना बाजार, सुपर बाजार, ग्राहक पेठा आणि चेन स्टोअर्स. थोडक्यात हा एक दशमुखी रावण आहे आणि हा आपल्या व्यापाऱ्याला आपल्याला तो गिळायला समोर उभा आहे. आज ई कॉमर्स आणि क्विक कॉमर्स क्षेत्राकडे बाजारपेठेचा वीस टक्के हिस्सा आहे, तर चेन स्टोअर्सकडे पस्तीस टक्के हिस्सा आहे. येत्या सहा ते दहा वर्षामध्ये हा एकत्रित हिस्सा नव्वद टक्के होण्याची शक्यता आहे आणि तसा त्यांचा प्रयत्न देखील आहे. आणि म्हणून आपण जर आपल्यात योग्य ते बदल केले नाहीत तर आपण दहा टक्के म्हणजे अगदी कसलाच व्यापार आपल्या हातात नसलेला असे आपण राहू. आता हे होत असताना आपल्यातले दोष आपण अगोदर बघितले पाहिजेत. आपल्यातले दोष आपल्याला समजले तर ते आपण दोष दूर करू शकलो तर आपण ह्या सगळ्यावर विजय मिळवू शकतो किंवा आपण ह्या सगळ्याचा प्रतिकार करू शकतो. तर मुळामध्ये आपल्याकडे जो दोष आहे तो असा की आपण आपली रेषा आहे ना ती ठळक करत नाही, आपण दुसऱ्याची रेषा पुसायला जातो. तर माझं म्हणणं आपण आपली रेषा ठळक करूया. म्हणजे काय, तर आपण आपल्या परस्परांना परस्परांना सहकार्य करण्याची तयारी केलेली नाही. आपण उत्तम सर्व्हिससाठी स्पर्धा न करता किमतीमध्ये जी करायला नकोय ती स्पर्धा करतोय. आपल्याला वाटतं आपल्या शेजारचा दुकानदार बुडाला तर माझं दुकान जोरात चालेल, त्यामुळे सगळं लक्ष शेजारच्या व्यापाऱ्याला संपवण्यावर आपलं केंद्रित असतं. दुसरी गोष्ट, आपणच विनाकारण आपापल्या व्यापाराची, आपल्या दुकानदारांची बदनामी करत असतो. हे कुठंतरी टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं आत्मपरीक्षण करायला शिकलं पाहिजे. आपण आपलं आत्मपरीक्षण करत नसू तर आपल्या ऊर्जित अवस्थेला आपणच कारणीभूत आहोत असा त्याचा अर्थ होतो. मी माझ्या स्वानुभवावरून सांगतो की माझ्याकडे एखादं येणारं गिराईक जर यायचं बंद झालं आणि ते मला समोरून जाताना दिसलं तर कसलाही कमीपणा न करताना मी त्याला बोलावून दुकानात विचारतो, का रे बाबा काय झालं, तू हल्ली येत नाहीस. सगळेच जण सांगतील असं नाही, पण काही जण बोलतात. त्यानं मला सांगितलं की नाही शेठ, तुमच्याकडे थोडे रेट जास्त आहेत. ठीक आहे. दुसऱ्या एकानं सांगितलं नाही तुमची तुम्ही दुकानात नसता हल्ली, पण तुमची ही काही बरोबरची मंडळी आहे ती काही फार मोठी सेवा चांगली देत नाहीत. आणि तुमच्या दुसरी एक गोष्ट सांगितलं एकानं की तुमच्याकडचा जो माल आहे तो पूर्वीसारखा काय क्वालिटी राहिला नाही.
अगदी बरोबर आहे. आपल्याकडची गिऱ्हाईक तुटण्याची जी काम कारणं आहेत ती हीच कारणं आहेत की एकतर आपली सर्व्हिस बिघडलेली आहे, आपण सुस्तावतो, थोडे वर्ष धंदा केल्यानंतर गिऱ्हाईकाची कदर करत नाही, फिकीर करत नाही, ही अतिशय वाईट गोष्ट आहे, तर ती आपण केली पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या दुकानात आपण ठेवलेला विक्रीचा माल हा नेहमीच चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे आपण आपल्या घरी नेऊन तो खायचा म्हटला तर तो खाऊ की नाही, का फक्त गिऱ्हाईकाला विकायला ठेवू, अशा पद्धतीनं तो ठेवला पाहिजे. आणि सर्व्हिसच्या बाबतीमध्ये कोणाला मान सन्मान नको आहे, ज्याच्याकडे पाच रुपये दहा रुपये घेऊन आलाय त्यालाही त्याचा मान आहे आणि जो लाख रुपयाचा गिऱ्हाईक आलाय त्यालाही मान आहे. तर ती आपण सर्व्हिस सेवा त्याचा मान मात्र त्याला दिला पाहिजे. मी मगाशी म्हटलं हे सगळ्याच गोष्टी पटतील असे नाही, तुम्ही म्हणणार इथे उभं राहून बोलायला सगळं ठीक आहे, पण मी स्वानुभवावरनं सांगतो की हे सगळं मी करतोय आणि हे सगळं केल्यानंतर त्याची उत्तरं सापडत आहेत. ती उत्तरं सापडल्यानंतर आपल्यात काय बदल करायला हवेत हे मला कळतायत आणि हे जे करतायत त्यांना डीमार्ट येऊन दे, रिलायन्स मॉल येऊन दे, नाहीतर आणि काय येऊन दे, काही प्रमाणात तरी तो मनुष्य त्यांना, तो व्यापारी त्यांना तोंड देऊ शकेल. दुसरी गोष्ट, प्रत्येकाला असं वाटतं की फक्त माझाच फायदा झाला पाहिजे. पारंपरिक व्यवसाय करण्याची आपली तयारी अथवा मानसिकता नाही, ती आपण केली पाहिजे. नवीन नवीन काय आलंय मार्केटमध्ये, नवीन काय अपेक्षित आहे लोकांना, ते आपण ठेवलं पाहिजे. माझं स्वतःचं व्यवसाय क्षेत्र बदलतं कामा नये, ते स्थिरच असलं पाहिजे. ग्राहकांच्या वेगानं बदलणाऱ्या आवडीनिवडीसुद्धा एक घटक आहेत. आधुनिक तांत्रिक आणि व्यावसायिक मार्गदर्शनाची सोय उपलब्ध नाही आहे. प्रचंड वेगानं बदलणाऱ्या अर्थव्यवस्थेत जुळवून घेणं आपल्याला कठीण जात आहे आणि म्हणून मग हा सगळा वर्णन केलेला अंतर्गत दशमुखी रावण आहे, तर त्याला मारण्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. आपले श्री प्रभू रामचंद्र एकाच रावणाशी त्यांना लढावं लागलं होतं, पण आता मी वाचलेले हे दहा रावण आहेत, दहा कारणं विसरले, ह्या सगळ्यांना तोंड द्यायचं झालं तर आपल्याकडं तशी शक्ती असली पाहिजे, ताकद असली पाहिजे. आता चेन स्टोअर्स म्हणजे डीमार्ट आपण जे म्हणतो, त्या डीमार्टमध्ये आपल्याकडे काय वेगळं आहे? तर आता मी मगाशी सांगितलं, पण आपण आपल्याकडचं काय ते सांगितलं. तर डीमार्टमध्ये काय आहे, त्यांच्याकडे प्रचंड खरेदीची क्षमता आहे, पुरवठा साखळीचे प्रभावी व्यवस्थापन आहे, माल पुरवठादारांचे विस्तृत जाळं आहे, वेंडर्सना पेमेंटचे आखीव वेळापत्रक आहे, प्रशस्त पार्किंग आहे, स्टोअर्समध्ये प्रसन्नता आहे, मालाची आकर्षक मांडणी आहे, माल ग्राहकाला हाताळून पाहता येतो, मालाच्या किमतीवरती आकर्षक सवलती असतात, विविध बक्षीस योजना असतात, प्रशिक्षित स्टाफ असतो, संगणकीकृत बिलिंग असतं, मार्केटचा अचूक अंदाज घेण्याची क्षमता आणि यंत्रणा असते, ग्राहकांमध्ये असणारी प्रचंड क्रेज आहे, म्हणजे आपण ज्याला फंडा म्हणतो की आता मी ना डीमार्टमध्ये गेलो होतो असं मोठ्या प्रौढीनं काही मंडळी सांगतात. त्या विषयावर एक सांगेन की आमच्याकडे येणारे एक तीन चार लेडीज गिरायकं होती ती यायची बंद झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, का रे बाबा तुम्ही का नाही येत हल्ली? ते काय म्हणाले, शेठ आम्ही एक डमडम करतो, आमच्यापासून पाच किलोमीटर गाव आहे, तिथली माणसं आहे ती, डमडम करतो आणि तिघी चौघी आम्ही एकदम मॉलमध्ये जातो आणि <clears throat> माल खरेदी करतो. बरं, मग काय होतं त्याच्यामुळे? काय म्हणजे म्हणाले <clears throat> तुमच्यापेक्षा रेट कमी मिळतात. बरं, आणि आणि काय एकत्रच खरेदी केली, खरेदीचा आनंद मिळतो. बरं, रत्नागिरीत गेल्यानंतर मग जरा पुढं खाली मांडवीला बंदरावर पण जाऊन येतो, थोडासा चेंज पण होतो आणि सगळा माल एकदम तिघी चौघींचा आम्हाला घरी येतो, आम्हाला ते भाडं परवडतं. बरं, सगळ्या दरांची चौकशी केलात तुम्ही किंवा सगळा माल बघितलात तुम्ही? नाही, ते कशाला बघायला पाहिजे, तिथेच सगळं स्वस्त आहे असं माहितीच आहे आम्हाला. इथेच खरी गडबड होते. पण हे आपण प्रबोधन करण्यामध्ये ह्या विषयामध्ये कमी पडतो. आता तुम्ही म्हणाले प्रत्येकाला प्रबोधन करायचं झालं तर व्यापार करायचा का प्रबोधन करायचं, तर ते प्रबोधन करण्याचे आणखी अनेक मार्ग आहेत, ते आपण आपल्या व्यवसायाला अनुसरून अवलंबले पाहिजेत. तर अशा प्रकारे हे जे मॉल आहेत, ह्या मॉलचा परिणाम आत्ता तर मी बघितलंय, काही वेळा कुटुंबाबरोबर किंवा आलेल्या पाहुण्यांबरोबर डीमार्टमध्ये जाण्याचा जेव्हा प्रसंग आला तेव्हा अगदी खेड, चिपळूण, संगमेश्वरपासून रत्नागिरीला मंडळी डीमार्टमध्ये जातात, सहा सहा सात सात हजाराच्या त्यांच्या याद्या बघितल्या आहेत. तर आज जर हा उत्तर रत्नागिरी जिल्हा इकडून सुरू झाला, तो दक्षिण आपण म्हटला, दक्षिणेला आता एक जर डीमार्ट झाला आणि उत्तरेकडे जर एखादा डीमार्ट झाला तर आपल्या इथल्या स्थानिक असलेल्या व्यवसायावर त्याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. अजून तो झाला नाही तोपर्यंत आपण जागं होऊन त्याबद्दलची काळजी घेऊन आपल्या गिरायकाला काय चांगली सेवा देता येईल, याच्यावर काय उपाय करता येईल, आणि ह्या सगळ्याचं सगळ्यात प्रमुख उत्तर आज जे आपले इथले अध्यक्ष बांबुरे साहेब असतील, शैलेशजी असतील किंवा ओक असतील आणि आमचे चितळे असतील, यांनी काढलेलं उत्तर म्हणजे संघटन. आपण संघटित असू तर ह्या सगळ्याचा प्रतिकार करू शकू आणि म्हणून आपण संघटित होणं काळाची गरज आहे. आपण संघटित असू, संघटित होऊन जर बल्कमध्ये आपण खरेदी केली तर आपणही त्यांच्यापेक्षा कमी दरामध्ये माल विकू शकतो, तो गिरायकाला सांगतो. आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी लवकर होते, गिरायकांना समजतं की नको आपण तिकडे जायला, आपण घेऊया इकडे. तर अशा प्रकारचा हा विषय आहे. जर चिपळूणला खरोखरच मॉल झाला, डीमार्ट झालं तर उरली सुरली सुद्धा मंडणगडपर्यंतची सगळे आपल्या व्यापाऱ्यांची परिस्थिती मोठी कठीण होईल आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये लक्ष घालून तो होणार नाही किंवा समजा झालाच तर आपण त्याला तोंड द्यायला सज्ज असलं पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती आपली पाहिजे. मी तुम्हाला म्हटलं की आपण संघटित राहणं, संघटित राहण्याचे फायदे आपल्याला इतिहास कालापासून आहेत. प्रभू रामचंद्रांनी वानर सैन्य गोळा केलं, असे खूप दाखले आहेत. शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांचं सैन्य उभं केलं. कठीण काही नाही आहे, आपण संघटित राहिलो आणि एकत्र राहिलो तर सगळ्याचा मुकाबला करू शकू. तर अशा प्रकारचं मी तुम्हाला आवाहन करतो. जिल्हा व्यापारी महासंघ आपल्या कुवतीप्रमाणे म्हणा, तुमच्या सहकार्याप्रमाणे म्हणा, आपल्याला जमेल ते काम करते. तुम्ही हाक मारलात तर ते जिल्हा महासंघ कधी आपल्या पाठीशी उभं राहायला तयार आहे. या विषयामध्ये तुमची मानसिकता असणं गरजेची. आजची मानसिकता वाखाणण्यासारखी आहे. म्हणजे हा उपक्रम घेणं हीच मुळात एक चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल द्यावे तेवढे धन्यवाद चिपळूण किराणा व्यापारी महासंघाला द्यावे तेवढे थोडे आहेत. आज इथे एक सांगायला आवर्जून आनंद होतो की पन्नास वर्षापूर्वी एका द्रष्ट्या व्यक्तीनं व त्याच्या सहकार्यांनी व्यापारी एकत्र येण्याची गरज ओळखली होती आणि भगवान परशुरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या चिपळूण भूमीमध्येच रत्नागिरी जिल्ह्यातील व्यापाऱ्यांसाठी जिल्हा महासंघाची स्थापना केली होती. व्यासपीठाची मुहूर्तमेढ रोडली होती, रोवली होती आणि त्यांचं नाव होतं विश्वनाथ शेठ रेडीज. त्यांच्यानंतरच्या काळामध्ये बाई बेर्डे असतील, मनोहर शेठ रेडीज असतील, मधुबाई नारकर असतील, आपले सुरेशराव साठे, भाऊशेठ खेडेकर या मंडळींनी जिल्हा महासंघ रुजावा, जिल्हा महासंघाचं काम व्हावं म्हणून प्रयत्न केले. त्यांचं खूप सातत्यानं मोठं योगदान राहिलं आहे. या निमित्तानं त्यांना त्यांची आठवण करून त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि गेली पन्नास वर्ष राजकारण पंथ, धर्म आणि जातीभेद विर विरहित राहिलेला आज हा आपला महासंघ आपण एकत्र आलो नाही तर व्यापार क्षेत्राचा इतिहास आपल्याला माफ करणार नाही हे निश्चित. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, आपण सगळे संघटित होऊन येणाऱ्या व्यापाराविषयी सगळ्या लढ्यांना यशस्वीपणे तोंड देऊया. जिल्हा महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष आज पाटणे साहेब इथे हजर आहेत, त्यांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो. माझे सहकारी मिलिंद शितूत, अमित कोलवणकर, राजेश जागुष्टे, आज मुद्दाम उशीर झाला तरी लांजाहून आलेले माझे सहकारी प्रदीप शेटे, राहुल शिंदे आणि खंड्याहून आलेले यज्ञेश जोग या सगळ्यांच्या साक्षीनं आपल्याला शब्द देतो की आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर व्यापारासंबंधित असलेल्या कोणत्याही अडचणीमध्ये निश्चितपणे असू. मला बोलवलं, माझ्या सहकाऱ्यांना बोलवलं, त्यांचा योग्य तो सन्मान केलात, त्याबद्दल आपल्या चिपळूण किराणा व्यापारी महासंघाचे मनपूर्वक आभार मानतो. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.